नमस्कार, या नवरीच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर अंतरिम उत्तर सूची अनुसार पेपर 1 आणि पेपर 2 मधील बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्राच्या प्रश्नांची उत्तरे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. कोणता पर्याय या ठिकाणी उत्तर सूची अनुसार बरोबर आहे तर तो या ठिकाणी आपण पाहूया. पेपर 1 चा सुरुवातीला असेल, पेपर 2 चा ठिकाणी नंतर असेल. तर तुम्ही या ठिकाणी पर्याय बघायचे आहेत. पेपर 1 चा जो सेट आहे तो सी आहे. आता फक्त तुम्ही तुमचा सेट अनुसार फक्त ऑप्शन या ठिकाणी बरोबर पाहून घ्या. वैयक्तिक बुद्धिमत्ता या संकल्पनाचा विकास करून स्वतःशी आणि इतरांशी जुळवून घेण्याची क्षमता म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता ही संकल्पना डॅनियल गोलमन यांची पहा. नंतर ज्ञानरचनावादी प्रक्रिया म्हणजे पंच ई याद्वारे स्पष्ट केले जाते. तर याचा क्रम पहा ऑप्शन क्रमांक 2 एंगेज, एक्सप्लोर, एक्सप्लेन, एलॅबोरेट आणि इव्हॅल्युएट. तर हा या ठिकाणी बरोबर आहे पहा. आपण तो सांगितला होता. नवीन मानसशास्त्रीय सिद्धांतानुसार क्रमान्वित अध्यापन पद्धती तयार झाली. याचं उत्तर समाधानामुळे प्रतिचारांची पुनरावृत्ती थांबते. खालीलपैकी कोणते विधान राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा 2005 मध्ये नमूद केलेल्या मार्गदर्शक तत्वांपैकी एक आहे? तर ज्ञान शाळेबाहेरील जगाशी जोडावे. उद्गामी विचार प्रतिमान हे टिंबटिंब यांच्या संशोधनावर आधारलेले आहे पहा, हिल्डा टाबा यांच्या. पुढे उद्दिष्टांचे श्रेणीबद्ध वर्गीकरणामध्ये क्रियात्मक क्षेत्रातील स्तर निश्चित करण्याचा प्रयत्न कोणी केला? तर आपण ऑप्शन क्रमांक 1 हे उत्तर दिलं होतं. तर याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3 डॉक्टर दवे. तर हे पहा करेक्ट आहे पहा, डॉक्टर दवे यांनीच या ठिकाणी हा प्रयत्न केला होता. पुढे अध्ययनासंबंधी असलेल्या विविध तत्वांमधील क्रियाशीलता या तत्वावर आधारित खालीलपैकी कोणती अध्यापन पद्धती नाही? तर याचं बुद्धिमंथन पद्धती. पुढे श्रेणीबद्ध अध्ययन उपपत्तीचा जनक गॅग्ने, बरोबर उत्तर दिलं आहे पहा. पुढे या ठिकाणी व्यक्तिमत्व या संज्ञेचा अर्थ वेगवेगळ्या मानसशास्त्रज्ञांनी आपापल्या दृष्टिकोनातून मांडलेला आहे. व्यक्तिमत्वाची ही व्याख्या कोणती होती? तर ए.ई. टॅक्सलर यांची. पुढे 1969 मध्ये अपंग शिक्षण विभागाच्या राष्ट्रीय सल्लागार समितीने, तर याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2 हे दिलेलं आहे पहा, की या त्रुटी शारीरिक विकाराने पहा निर्माण झालेल्या असतात. कारण याच्यामध्ये पहा अध्ययन अकार्यक्षम म्हटलेला आहे आणि अध्ययन अकार्यक्षम मध्ये पहा शारीरिक विकार पहा समाविष्ट होत नाही, त्याच्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर पहा करेक्ट आहे. पुढे अभिजात अभिसंधान उपपत्तीचा पुरस्कर्ता टिंबटिंब, तर पहा पावलाव हा. त्यानंतर अध्ययन या मूलभूत क्रियेला शिक्षण प्रक्रियेत महत्वाचं स्थान आहे, याचं उत्तर अध्यापन हे खरे शिक्षण. पुढे 73 अध्ययन हे सक्तीने कधीच होत नसते, अध्ययनासाठी सज्जतेबरोबर अभिरुची गरज अभिवृत्ती, तर याचं उत्तर थॉर्नडाईक हे होतं. पुढं वर्तनाला दिशा देणे म्हणजे प्रेरणा, तर या प्रेरणा चक्राचा घटकांचा योग्य क्रम कोणता? तर ऑप्शन क्रमांक 1 प्रेरणा, अस्वस्थता, प्रयत्न, समतोल आणि समाधान. पुढे पाचवीच्या विद्यार्थ्यांना त्रिकोणाच्या 3 कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते, हे शिकवण्यासाठी सूत्र कोणतं होतं? तर विशेषाकडून सामान्यकडे, ऑप्शन क्रमांक 4. पुढे ऑफिसमध्ये अमोलवर बॉस खूप रागवला, त्याचा अपमान केला, अमोलला बॉसचा खूप राग आला आणि त्याने घरी आलेल्या बायको व मुलांना राग काढला, तर हे विस्थापन, ऑप्शन क्रमांक 1 विस्थापन. पुढे बालकांच्या वाढी संदर्भात कोणते विधान अयोग्य आहे? तर वाढ ही गुणात्मक बाब आहे, तर हे अयोग्य. पुढे हावर्ड गार्डनर यांच्या मते प्रत्येक व्यक्तीमध्ये 8 प्रकारच्या बौद्धिक क्षमतांचा संच कार्यरत असतो, तर याचं उत्तर व्यक्ती अंतर्गत बुद्धिमत्ता, ऑप्शन क्रमांक 1. पुढे हृदयाची अंतर्रचना आणि कार्य दाखवणारी आकृती पाहून विविध भागांची योग्य नावे देणे, याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2 अर्थविस्तार करणारे प्रश्न. पियाजेच्या मते कौमार्य अवस्था म्हणजे बालकांचा प्रौढ समाजामध्ये समावेश होणे होय, तर याचं उत्तर काय? कौमार्य अवस्था हा वास्तविकतेचा कालखंड आहे, कौमार्य अवस्था हा वास्तविक कालखंड आहे. त्यानंतर मानवी वर्तनाची कारण मीमांसा सहज प्रवृत्तीद्वारे देण्याचा प्रयत्न मॅकडुगल या मानसशास्त्रज्ञाने केला, त्या अनुषंगाने प्रत्येक वेळी संघर्ष करून परिस्थितीवरती मात करता येईलच असे नाही, ती ही प्रवृत्ती प्रार्थना, ऑप्शन क्रमांक 2 प्रार्थना येते. पुढे कोणतीही कृती सफाईदार व कमी वेळेत करता येणे म्हणजे कौशल्य, तर याचं उत्तर प्रेरणा, ऑप्शन क्रमांक 3. बालकांमध्ये संवेदन, तर्क, अनुमान इत्यादीची बौद्धिक तयारी झाल्यामुळे, याचं उत्तर पहा कुमारावस्था हे देण्यात आलेलं आहे, ऑप्शन क्रमांक 2 कुमारावस्था. पुढे व्यक्तिमत्वाचे उपागम मानताना गॅलनने मांडलेल्या कोणत्या प्रकारामधील व्यक्ती उत्साही आणि समतोल वृत्तीच्या असतात? तर शॅग्विन यांनी मांडलं, ऑप्शन क्रमांक 4 शॅग्विन. पाणी असलेल्या काचेच्या भांड्यात ठेवलेली काठी वाकडी आहे असं वाटतं इंद्रिय भ्रमामुळे. अध्यापन म्हणजे काय? तर अध्ययनाला प्रवृत्त करणं. विद्यार्थ्यांना मुळाक्षर शिकवताना त्या मुळाक्षरांना सुरुवात होणारे चित्र दाखवावे, तर ही अभिसंधान पद्धती. पुढे स्वायत्त नैतिकता अवस्थेमध्ये पियाजे व संशोधकाच्या मते कुमार अवस्थेतील व्यक्तीमध्ये कोणतं वर्तन बदल दिसत नाही, तर व्यक्तिनिष्ठपणे विचार करतो. खाली दिलेला मानसशास्त्रज्ञ आणि बुद्धिमत्तेचे घटक यांच्या जोड्यांचा योग्य क्रम या ठिकाणी ओळखायचा होता, याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1 येतं. त्या ठिकाणी स्पियरमन यांची जोडी पहा द्विघटक येते. त्यानंतर पहा थॉर्नडाईक यांची बुद्धिमत्तेचे 3 प्रकार, थर्स्टन यांचे या ठिकाणी अनेक घटक आणि गिलफर्ड यांचे 120 घटक. तर ऑप्शन क्रमांक 1 यामध्ये जोड्या बरोबर आहेत. त्यानंतर सिल्वरमॅन या मानसशास्त्रज्ञांनी भावनेची वैशिष्ट्ये सांगताना भावना या पसरवणाऱ्या असतात असं मत मांडलं, तर मग हे कोणतं विधान अयोग्य आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 याचं उत्तर आहे की वेगवेगळ्या भावनांची विकर्णता सर्व व्यक्तीमध्ये सारखीच असते. तर अशा पद्धतीने पहा पेपर 1 मधील बालमानसशास्त्र या विषयाच्या प्रश्नांची उत्तरे अंतरिम उत्तरसूची अनुसार पहा करेक्ट सांगण्यात आलेली आहेत. पुढे पहा पेपर 2 मधील बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र प्रश्नांची उत्तरे पाहूया. अंतरिम उत्तरसूची अनुसार हा सेट पहा 1 आहे, तर तुम्ही फक्त ऑप्शन बरोबर आहे तो लक्षात ठेवायचा. समष्टीवादी संप्रदायाने अवबोधाच्या क्षेत्रात विशेष कार्य केले तर वैशिष्ट्ये नाही, तर याचं वस्तूंच्या निरनिराळ्या भागांचा अवबोध स्वतंत्रपणे होऊन नंतर त्यांचे संघटने व्यक्तीकडून केले जातं, तर हे या ठिकाणी पहा वैशिष्ट्ये नाही, ऑप्शन क्रमांक 4 याचं पहा उत्तर आहे.
पुढचा प्रश्न, मानसशास्त्रातील विविध अभ्यास पद्धतीपैकी प्रायोगिक पद्धतीच्या मर्यादांविषयी, तर याचा ऑप्शन क्रमांक 1, या पद्धतीचा निष्कर्ष पडताळून जरूर ते फेरफार करणं शक्य होतं. त्यानंतर खालील पैकी कोणत्या ग्रंथीद्वारे अनेक जीवनरस तयार होतात? तर मस्तिष्क ग्रंथी. संबोधाचा विकास होत असताना तास, दिवस, महिने, वर्ष हे संबोध हळूहळू निर्माण होऊन, तर याचं 5 ते 6 वर्ष हे उत्तर दिलेलं आहे. पहा, एखादा गायक किंवा चित्रकार आपल्या कलेत इतका रमून जातो, तर अभ्यस्त अवधान याचं उत्तर आहे. त्यानंतर 66 क्रमांकाचा प्रश्न, खाली दिलेल्या विधानांमध्ये कोणतं विधान कुमार अवस्थेची वैशिष्ट्ये नाही? तर ऑप्शन क्रमांक 2, कुमार अवस्थेतील सामाजिक संबंध कौटुंबिक संबंधांना पूरक असे असतात. मॅकडुगल यांनी केलेल्या सहज प्रवृत्तीच्या वर्गीकरणामध्ये समाजनिष्ठ या घटकामध्ये कोणाचा समावेश होतो? तर प्रार्थना, ऑप्शन क्रमांक 1. पुढे एखाद्या गोष्टीचं ग्रहण जेवढ्या जास्त प्रमाणात होईल तेवढी ती गोष्ट आपल्या स्मरणात राहते, तर ही समध्यंतर पद्धती. व्यक्ती विशिष्ट परिस्थितीत एका पद्धतीने यश मिळाल्याचा अनुभव घेतल्यावरती तादृश्य अशा दुसऱ्या परिस्थितीमध्ये ही यश देणारी तीच पद्धती अवलंबतो. हे थॉर्नडाईक यांच्या कोणत्या उपपत्तीवर सिद्ध झालेले आहे? तर चेतक प्रतिचार उपपत्ती हे दिलेलं आहे पहा. त्यानंतर उद्दिष्टांचं श्रेणीबद्ध वर्गीकरण करताना टिंबटिंब यांनी बोधात्मक क्षेत्राचा विकास कसा होतो व भावनात्मक क्षेत्राचा विकास कसा होतो त्याचे टप्पे सांगितलेले आहेत. तर डॉक्टर ब्लूम यांनी स्वाभाविकीकरण, संधीकरण आणि अचूकता अनुकरण इत्यादी घटकांचा समावेश उद्दिष्टांच्या श्रेणीबद्ध वर्गीकरणातील कोणत्या क्षेत्रात येतो? क्रियात्मक क्षेत्र. निकष संदर्भी मूल्यांकन चाचणी ही क्षमतादर्शी चाचणी असते. याचं उत्तर ही कसोटी गटाच्या वर्तनाचे प्रतिनिधित्व न करता सर्वांचेच प्रतिनिधित्व करते, हे याचं उत्तर पहा करेक्ट दिलेलं आहे पहा. अध्ययनकर्त्याला विवक्षित पातळीपर्यंत पोहोचवण्यासाठी अपेक्षित दर्जा आणि त्याचं सध्याचं वर्तन यातील अंतर याला प्रत्याभरण म्हणतात. बुद्धिमत्ता म्हणजे अनेक विशिष्ट क्षमतांचा समुच्चय होय असे सांगून खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने बुद्धिमत्ता ही एकजिनसी नसून अनेक क्षमतांचा समुच्चय आहे असं थर्स्टन यांनी सांगितलं. पुढे विशिष्ट उद्दिष्टे प्राप्तीसाठी जेव्हा एखादी क्रिया साधन म्हणून उपयोगी पडते तेव्हा ती विशिष्ट क्रिया साधनीभूत होते. तर साधक अभिसंधान उपपत्ती हल्ल या मानसशास्त्राने मानले आहे. हे विधान या ठिकाणी असत्य होतं. पुढे भावनिक बुद्धिमत्तेमध्ये सॉल्वी आणि मेयर यांनी 5 मूलभूत सक्षमता मांडलेल्या आहेत. याचं उत्तर भावनांची जाणीव हे व्यापक स्वरूपाची माहिती अर्थपूर्णरित्या आणि परिणामकारक रीतीने विद्यार्थ्यांपर्यंत संक्रमित करण्यासाठी अग्रज संघटक प्रतिमान हे उत्तर करेक्ट आहे या प्रश्नाचं. अंध विद्यार्थ्यांना अध्यापन करताना शिक्षकांनी काही तत्वांचा अवलंब करणं आवश्यक आहे. याचं उत्तर मूर्तता येणार आहे पहा. पुढे परीक्षेत कमी गुण मिळालेला विद्यार्थी प्रश्नपत्रिका फार अवघड होती असं म्हणतो, हे प्रेक्षेपण तंत्र आहे पहा. प्रशिक्षण परिस्थिती आणि परीक्षण परिस्थिती या दोघांमध्ये जर काही समान आणि एकसारखे घटक असतील तर अध्ययन संक्रमण होते. थॉर्नडाईकची समान घटक उपपत्ती. बांदोरा यांनी सामाजिक अध्ययन उपपत्तीद्वारे अनुकरण अनेक बाबींवरती अवलंबून असते असं मत मांडलं. तर ही बाब आदर्शांची चेतकीय गुणवत्ता, तर हे अंतर्गत आढळतं आदर्शांची चेतकीय गुणवत्ता. स्वतंत्र विचारशक्ती, विद्यार्थ्यांमध्ये परस्पर विचार विनिमय, चर्चा करण्याची पात्रता, सहकार्य, परम सहिष्णुता, तर ही सामूहिक आहे. आपण चर्चा हे पण सांगितलेलं होतं जे चुकलं. पुढे प्रभुत्व पाठ्यांश पद्धती मांडताना अमेरिकन शिक्षणशास्त्रज्ञ, तर याचं उत्तर मॉरिसन. पियाजे यांनी मांडलेल्या मुलांच्या बोधात्मक विकासाच्या सिद्धांतामध्ये जे 4 टप्पे सांगितलेले आहेत, तर त्याचं उत्तर 7 ते 11, ऑप्शन क्रमांक 3. शरीर रचना, स्वभावधर्म यावर आधारित शेल्डन यांनी केलेल्या व्यक्तिमत्वाच्या वर्गीकरणामध्ये स्थूल जीवनाबद्दल आवड, तर एंडोमॉर्फिक. इसवी सन 1957 मध्ये मूलगामित्व, ओघवतेपणा, लवचिकता, तर याचं उत्तर पहा गिलफोर्ड. पुढं विद्यार्थ्यांच्या पूर्वानुभवांचा, पूर्वज्ञानाचा, समस्यांचा शोध घेऊन अध्यापनाची दिशा आखणे आणि उणीवांचा शोध घेऊन अध्यापन करणे ही बाब निदानात्मक व उपचारात्मक दृष्टिकोन. डॉक्टर ब्लूम यांनी मांडलेल्या उद्दिष्टांच्या भावनात्मक पातळीमधील कोणत्या घटकानुसार अवधानानंतर विद्यार्थ्यांना एखाद्या कृतीत रस निर्माण होतो, याचं उत्तर पहा प्रतिचार, तर हे दिलेलं आहे. पाठ नियोजनासंदर्भात खाली दिलेल्या विधानामध्ये कोणतं विधान पूरक नाही, तर ऑप्शन क्रमांक 2 पूरक कर्त्यापेक्षा सॉरी पुस्तक कर्त्यापेक्षा वेगळा दृष्टिकोन न ठेवता शिक्षकांनी पाठ्यांशाच्या मांडणीप्रमाणेच पाठयोजना करावी, हे चुकीचं आहे. म्हणजे उत्तर हे दिलेलं आहे ऑप्शन क्रमांक 2. अनुवंश हा बुद्धिमत्ता आणि व्यक्तित्व यांच्यावर परिणाम करणारा घटक आहे. बुद्धिमत्ता आणि व्यक्तीचे गुणधर्म हे अनुवंशिकतेने एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे संक्रमित होतात, याचं उत्तर फ्रान्सिस गाल्टन हे दिलेलं आहे. आपण मेंडेल हे सांगितलं जे चुकीचं या ठिकाणी ठरलेलं आहे. तर अशा पद्धतीने पेपर 2 मधील बालमानसशास्त्रातील प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी अंतरिम उत्तरसूची अनुसार आपण या ठिकाणी पाहिलेली आहेत. तर पण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत धन्यवाद.